पण हे सभागृह ज्येष्ठांचं सभागृह असल्यामुळे या सभागृहातल्या चर्चा फार गुणात्मकरित्या व्हायच्या, नियमाचा कीस पडायचा. आणि मला आठवतं, एकदा विष्णुअण्णा पाटील आहे, त्यांचे चिरंजीव इथे आमच्याबरोबर विधान, ते एक दिवस मला म्हणाले, कुठे अभ्यास करता, कुठून येता, किती बोलता, किती डोकं दुखवता, माझ्यासारख्याला पागल व्हायची वेळ आली. म्हणजे असं ते गमतीने म्हणाले होते. इतकी चर्चा व्हायची की एकदा आम्ही विधानसभा अधिवेशन संपलं, पण त्याचं नियमावर बोट ठेवून आम्ही सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांना पुन्हा विधानमंडळाचं अधिवेशन बोलवावं लागलं, अशी नामुष्की सरकार आली, त्याचा उपयोग केला, पुन्हा आले वापस. त्यामुळे नियमाची लढाई व्हायची. या सभागृहामधलं सगळ्यात मोठं, सगळ्यात लक्षात ठेवण्यासारखं काही असेल तर विशेषतः यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, जमशेदजी टाटा यांच्या निधनानंतर या सभागृहात त्यांच्यावर झालेली भाषणं. आणि यामध्ये स्वर्गीय प्रमोद नवलकर हे उत्तम मराठी साहित्यिक होते आणि त्यांनी वसंतदादांबद्दलचं, यशवंतराव चव्हाणांबद्दल केलेलं भाषण हे खरं म्हणजे डोळ्यात पाणी आणण्यासारखं होतं. आम्ही ते विसरूच शकत नाही. टाटांच्या मृत्यूनंतर, जमशेदजी टाटांच्या, त्यावेळी या सभागृहाने श्रद्धांजली, त्यातली भाषणं, केवळ श्रद्धांजलीची भाषणच हा एक इतिहास आहे. कारण प्रबोधन, प्रशिक्षण आणि रिसर्च, संशोधन या त्रिसूत्री लोकशाहीमध्ये खूप महत्त्वाचे आहेत. आणि आता जे भाषणं झाली, हा जरी भूतकाळ असला तरी वर्तमान काळामध्ये त्याचं अध्ययन करून भविष्याकरता भूमिका ठरवण्याकरता त्याचा उपयोग होतो. या सभागृहामध्ये विशेषतः ज्या ज्या प्रकारे विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष, त्याची चर्चा तर बऱ्याच वेळा व्हायची. दादा त्या काळात अर्थमंत्री होते. त्यावेळी BT Deshmukh आणि मी, आम्ही सगळेजण विदर्भ मराठवाड्यातले आमदार एकत्र करून सातत्याने संघर्ष करायचो. त्यावेळचे राज्यपाल महोदय डॉक्टर अलेक्झांडर यांच्याकडे जायचो आणि शेवटी शासनाला मागासल्या भागाकरता अनुशेष दूर करण्याकरता आदेश काढावे लागले. मला एक गोष्ट लक्षात आली की काही वेळा अशी स्थिती आली की एखादा मंत्री जर आपल्या विभागात काम करू शकत नसेल तर तो आमच्या कानात सांगायचा की तुम्ही प्रश्न विचारा किंवा लक्षवेधी लावा, मी उत्तर देतो. कारण ते जर रेकॉर्डवर आलं तर ते सरकारला करावं लागायचं, पण त्याला डायरेक्ट करण्यामध्ये अडचण होती. म्हणजे जे मंत्रीही करू शकत नाही ते या सभागृहातल्या प्रश्नांनी आणि लक्षवेधीने अनेक गोष्टी साध्य झाल्या. विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, साहित्य, संस्कृती, कला, शिक्षण या सगळ्या विषयामध्ये विस्तृतपणे चर्चा व्हायची आणि ही चर्चा अतिशय गुणात्मक व्हायची.
स्वर्गीय जयंतराव टिळक सभापती होते, ते उत्तम पत्रकारही होते. त्यांचं वर्तन व्यवहार हा लोकशाही परंपरांना आदर्शित करणारा होता. त्यानंतर गवई साहेब होते, नासो फरांदे होते, सूर्यभान वहाडणे होते. या सगळ्या काळामध्ये मला या सभागृहात काम करण्याची संधी मिळाली आणि एक नवीन निवडून आलेला आमदार म्हणून आणि नंतर विरोधी पक्षनेता म्हणून देखील काम करण्याची संधी मिळाली. एक वेळा सभागृहात असं झालं की विलासराव देशमुख आणि प्रमोद नवलकर यांच्यात चर्चा सुरू झाली प्रश्नोत्तराची. हे प्रश्न विचारायचे एक वाक्याचे, ते एक वाक्याचं उत्तर द्यायचे. असं करता करता 5-7 मिनिट झाले, कारण विलासराव ही अतिशय उत्तम वक्ते होते आणि नवलकरही अतिशय उत्तम आणि अभ्यासू वक्ते होते. शेवटी जयंतराव टिळक उभे राहिले आणि म्हणाले, सामना बरोबरीत संपला. <laughs> दोघांचं कौशल्य, एकाचा प्रश्न विचारण्याचं आणि एका उत्तर देण्याचं, हे त्या काळात बघायची संधी मिळाली. या सभागृहामधल्या अनेक चर्चांमध्ये, विशेषतः सभागृहात अनेक ज्या सूचना झाल्या त्या सरकारने स्वीकारल्या. याचं कारण त्यात पक्षीय अभिनिवेश नव्हता. खरं म्हणजे लोकशाही आपली ज्या चार स्तंभावर उभी आहे, एक म्हणजे इंडिपेंडेंट, इम्पार्शल आणि फेअर ज्युडिशरी, दुसरी आपली लेजिस्लेटिव्ह विंग, तिसरी एक्झिक्युटिव्ह विंग म्हणजे आपले अधिकारी, आणि चौथी जी आहे ती मीडिया आहे. आणि हे चार स्तंभ जे आहे यांच्या संविधानाने आपल्या अधिकार आणि कर्तव्य जबाबदाऱ्या स्पष्ट केलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे काम करत असताना विशेषतः सभागृहामध्ये ज्या चर्चा होतात त्यात पक्षीय अभिनिवेश दूर ठेवून राज्याच्या आणि जनतेच्या हिताकरता अनेक वेळा अनेक निर्णय घेत असताना या सभागृहाच्या चर्चा अतिशय उत्तम रीतीने आपल्या राज्याकरता उपयोगी ठरल्या. खरं म्हणजे एवढं मोठं पुस्तक निघालं आणि मला आता त्या काळातले योगेशजी आणि विलासजी हे दोघं त्या काळात होते तेवढे माझ्या लक्षात आहे, पण आता त्यावेळचे कोणी आमदार बहुतेक आता आहेत नाहीत ते लक्षात नाही. पण एक या सगळ्या इतिहासामध्ये अनेक लोक काळाच्या ओघात निघून गेले, कारण ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे. हा यावतचंद्र दिवाकरू नियम, याला कोणीही अपवाद नाही. आणि म्हणून तो जीवनात जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा हे जास्त महत्त्वाचं आहे असं लोकमान्य टिळकांनी सांगितलं आहे. त्यामुळे संसदीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये जनतेकरता, रयतेच्या कल्याणाकरता ज्या लोकांनी या ठिकाणी अतिशय प्रभावीपणे आवाज उचलला त्या सगळ्यांचं जे काही एकंदरीत चित्र आहे जे आपण सगळ्यांनी या ठिकाणी जे मांडलं आणि ज्या सरकारने संवेदनशील सरकारने निर्णय पण घेतले आणि त्याचे परिणाम समाज मनावर अनेक ठिकाणी बघायला मिळाले. दुष्काळाची स्थिती आली तर अनेक वेळा अनेक मार्गाने आवाज उठवला, अनेक वेळा संघर्षाचे स्वरूप आलं. या सभागृहामधली एक सुंदर गोष्ट आहे की त्या काळामध्ये छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा शिवसेना फुटली आणि त्यावेळी 7-8 आमदार जे शिवसेनेत ते गायब झाले होते, कुठेच नव्हते, कुठे गेले कोणाला माहिती नव्हतं. आणि अचानक त्यावेळी सुधाकर नाईक मुख्यमंत्री होते आणि अचानक ते सगळे आमदार या विधानसभेत ते मागच्या दाराने एकदम प्रकट झाले. त्यावेळी विरोधी पक्षात आपल्यातून आमदार फुटले याबद्दलची नाराजी होती, सत्तारूढ पक्षाचं त्यांना संरक्षण होतं आणि त्याच्यात भरपूर गदारोळ झाला. आणि मग शेवटी चर्चा अपूर्ण आली, पण सभागृह स्थगित झालं होतं. अशा अनेक गोष्टी. आणि पदमसिंग पाटील बहुतेक गृहमंत्री होते. म्हणजे या सगळ्या सभागृहातले अनेक काही गोष्टी अशा आहेत, काही आनंदाच्या आहेत, काही कुठेतरी कटू स्मृती आहेत, वादविवाद झालेत. पण एक गोष्ट मात्र महाराष्ट्राची विशेषता आहे आणि तुम्हालाही महाराष्ट्रात राहून कधीच लक्षात येणार नाही. मी जेव्हा लोकसभेमध्ये होतो तेव्हा मनोहर जोशींचा एक सत्कार झाला. त्यावेळी शरद पवार साहेबांना आम्ही सगळे एकत्रित मुंबईला होतो. तर मुलायम सिंग यादव, ते आता वारलेत, मोठे नेते होते, ते मला म्हणाले, नितीन तुम मनोहर जोशी के सत्कार में तुम और शरद पवार साथ में थे? बोला हाँ. बोले आपके यहाँ ऐसा होता है? बोला हाँ होता है. बोले कैसे होता है? बोला हमारे अच्छे संबंध है, राजनीति अपने पास है, मैं अपनी पार्टी और विचारधारा छोड़ता नहीं, वो अपनी छोड़ते नहीं, उनको जो करना है वो करते, मुझे करना है वो मैं करता हूँ, दोनों की मर्यादा भी स्पष्ट है, पर व्यक्तिगत संबंध कभी बुरे नहीं होते, दुश्मनी नहीं होती, अच्छे संबंध रहते. आणि त्यांना याचं आश्चर्य वाटलं. आणि मग मला दोन गोष्टी आठवतात की आपल्या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संसदीय परंपरा चांगली होती, ज्याच्यात यशवंतराव चव्हाणांपासून त्यानंतर वसंतदादा पाटील, शरद पवार साहेब आणि सुधाकरराव नाईक आणि मनोहर जोशी या पाचही मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये मी बघितलं की विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षामधले जे संबंध होते ते खऱ्या अर्थाने लोकशाहीत काम करणाऱ्या प्रत्येक आमदाराकरता आदर्श होते. त्या संबंधात कटुता नव्हती कुठेही आणि आजही तशी चांगली स्थिती आहे. पण त्या काळामध्ये जी प्रथा परंपरा महाराष्ट्राने प्रस्थापित केली ही तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही प्रथा आज देशातल्या अनेक राज्यात नाही आहे. मी राजस्थानच्या विधानमंडळाच्या शताब्दी महोत्सवाला गेलो होतो आणि त्यावेळी मला स्पीकर म्हणाले की आज तुम्ही आले फार चांगलं झालं. म्हटलं का? म्हणे आज पहिल्यांदा सर्व पक्षाचे लोक आणि सगळे मंत्री एका दिवशी सभागृहात उपस्थित आहेत. म्हणजे हा आला तर तो नाही आला, तो आला तर तो नाही आला. पण या लोकशाहीच्या ज्या श्रेष्ठ परंपरा होत्या त्याचं पालन आपल्या विधिमंडळाने केलं, विधिमंडळाच्या सदस्यांनी केलं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने लोकशाहीचा एक उत्तम आदर्श प्रस्थापित केला. आणि त्यामुळे तेव्हापासून एक प्रथा सुरू झाली की जी भविष्यातली पिढी आहे तिचं जर प्रशिक्षण चांगलं व्हायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या मार्फत त्या सगळ्यांच्या प्रशिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे. आणि त्यातून मग हे शाळेतले, महाविद्यालयातले मुलं या ठिकाणी यायला लागली आणि मग त्या ठिकाणची अनेक इतिहास, भाषणं, प्रश्नोत्तरं खूप काही शिकायला मिळतं. मी एका पत्रकाराला, मोठ्या पत्रकाराला गमतीने विचारलं की तुम्ही पत्रकार आहात, चांगला प्रश्न विचारा, पण तुम्ही क्रिमिनल लॉयर नाही आहात. एखाद्याला अपमानित कसं करता येईल, त्याला खाली कसं दाखवता येईल, असे प्रश्न विचारून तुम्हाला वाटत असेल तुम्ही खूप मोठं काम करता, पण तुमची पब्लिक इमेज बिघडणार. कोणाच्या दोषावर बोट ठेवून त्याच्या जखमेवर मीठ चोळून चोळून त्याला अपमानित करणं आणि क्रिमिनल लॉयरसारखे प्रश्न विचारणं ही काही पत्रकारिता नाही आहे. तसं विधानमंडळामध्ये देखील अतिशय कठोरपणे आपले शब्द वापरत असतानाही त्यामधून जखम होता कामा नये, रक्त निघता कामा नये, पण प्रहार मात्र उत्तम झाला पाहिजे, हेही एक कौशल्य होतं. आणि या सभागृहाने ते कौशल्य पाळलं. विठ्ठलराव हांडे त्यावेळी आमच्या विरोधी पक्षनेते होते, दिवा पाटील सभागृहामध्ये होते, BT Deshmukh होते, प्रमोद नवलकर होते, मनोहर जोशी त्यावेळी होते, सुधीर जोशी होते, अण्णा डांगे होते. आणि या सगळ्या काळामध्ये BT Deshmukh होते. आणि या सगळ्यांच्या काळामध्ये मला आठवत आपले जळगावचे मराठी कवी नागो महानोर ते आपले सदस्य होते. मराठी साहित्यावर अतिशय सुंदर त्यांची भाषणं तयार झाली. खरं म्हणजे हा एक खूप मोठ्या विचारांचा ठेवा आहे. या भूतकाळातल्या अतिशय उत्तम, कधीही न विसरणाऱ्या अशा स्मृती आहेत. खरं म्हणजे भविष्यातली स्वप्न ज्यांना बघायची असतात त्यांच्या डोळ्याच्या मागे विचार दडलेले असतात आणि या विचारांची प्रेरणा जी मिळते ती कुठेतरी चांगल्या ऐकण्यातून, चांगला विचार करण्यातून, चांगल्या वाचनातून मिळत असते. आणि त्यातूनच आपल्या सगळ्यांनी प्रयत्नांनी ही लोकशाही प्रगल्भ केली, ती परंपरा या सभागृहाला प्राप्त झाली. मला एवढंच आहे की त्या सभागृहातला एक छोटा सदस्य म्हणून मला राहण्याची संधी मिळाली, काम करण्याची संधी मिळाली, मला याचा खूप आनंद आहे. मधल्या काळामध्ये मी लोकसभेत असताना एक 2 वर्षापूर्वी माझ्या खात्यावर चर्चा झाली. त्यावेळी लोकसभा मी नव्हतो तिथे उपस्थित. त्यावेळी नागपूरला छोट्या मोठ्या कामे, शुक्रवार शनिवार रविवार की नागपूरला येतो. तर त्यावेळी मला ओम बिर्ला साहेबांचा फोन आला आणि ते मला म्हणाले, तुम्ही कुठे आहात, तुमच्या खात्यावर चर्चा सुरू आहे आणि तुम्ही नाही आहे इथे नितीनजी. म्हटलं नाही. तर म्हटलं ते राज्यमंत्री उत्तर देतील. म्हणे हर व्यक्ति तुम्हारे प्रति इतना अच्छा बोल रहा है और आप सभागृह में नहीं, मुझे अच्छा नहीं लगता, मुझे लगता आपने आना चाहिए. मग मी लगेच कार्यक्रम सोडून दुपारच्या विमानाने दिल्लीला गेलो, 2 दिवस होतो. 79 सदस्य बोलले.
आणि त्यावेळी ते मला असं सदस्य बोलताना सगळे बोलले, सोनिया गांधी, राहुल गांधीपासून तर आपल्या सगळे बोलले, सगळ्या पक्षातले कम्युनिस्ट बोलले, सगळे झाले. तर सगळे सदस्य बोलल्यावर प्रत्येकाने मला धन्यवाद दिले आणि आभार मानले आणि अभिनंदन केलं. तर ते मला म्हणाले की हा आता लोकसभेचा रेकॉर्ड झाला. तर मी म्हणलं, साहेब, हा लोकसभेचा रेकॉर्ड जो आहे हा जरी असला तरी मी ज्या विधानमंडळात शिकलो आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकलो त्या सगळ्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन जे आहे, त्या काळातलं वातावरण आहे, त्या काळातलं प्रशिक्षण आहे, ही माझी प्रेरणा आहे की ज्याच्यामुळे मला इथे काही कॉन्ट्रीब्यूट करता आलं असं तुम्ही जर म्हणत असाल तर श्रेय त्याला. असं हे लोकशाहीचं मंदिर, सभागृह, त्याचं पावित्र्य, त्याचं श्रेष्ठत्व आणि आपल्या विचाराची प्रगल्भता आणि लोकशाहीमध्ये गुणात्मक परिवर्तन करण्याची आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणारी इच्छाशक्ती, त्याच्या आधारावर हा विचारसंग्रह भाषण रूपाने संकलित केला आहे सभापतींनी. त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. मला दरवेळेला इच्छा असते की आपल्या सगळ्यांशी भेटावं, यावं, पण नेमकं तुमचं अधिवेशन ज्यावेळी असतं त्याच वेळी पार्लमेंट सुरू असते, त्यामुळे मी नेमका दिल्लीमध्ये असतो आणि त्यामुळे भेटण्याची संधी मिळत नाही. पण आदरणीय शिंदे साहेबांनी, नीलमताईंनी मला आज ही संधी उपलब्ध करून दिली की आज पुन्हा एकदा जुन्या लोकांचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. पुन्हा एकदा या सभागृहात आल्यानंतर जुन्या स्मृतींच्या आठवणी पुन्हा एकदा त्या सगळ्या आठवल्या आणि पुन्हा एकदा, कारण इतिहास जो असतो हा भूतकाळातला इतिहास याकरता महत्त्वाचा असतो की वर्तमान काळात भूतकाळातला इतिहास जर आपण नीट आठवला तर भविष्य काळात काम करण्याची उत्तम प्रेरणा मिळते, हेच त्या इतिहासाच्या मागे असतं. त्यामुळे इथे आल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं काम करण्याची प्रेरणा हे सभागृहाने आपण सगळेजण भविष्यात काम करण्याकरता मला देतील असा विश्वास व्यक्त करतो आणि मला आपण बोलावलं याबद्दल सभापतींना, उपसभापतींना धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
इथे व्यक्त होणाऱ्या संवेदना या कुठल्याही पुस्तकात.